हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर गुड मॉर्निंग, कसे आहात सगळेजण? मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. तर तुम्हाला आजचा दिवस छान जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर इथे मी सकाळच्या नाश्त्यासाठी ढोकळा बनवला होता. ढोकळा हा पूर्णपणे बेसन पिठापासून केलेला होता. तर बरेचसे व्हिडिओ पाहिले आणि पूर्ण रवा वगैरे मिक्स करून मी बनवायचे, पण म्हटलं फक्त बेसन पीठ वापरून बघावं बनवून कसा होतोय ते. तर मी इथे ढोकळा एकदम छान असा झाला होता. म्हणजे त्याचा थिकनेस माझ्या लक्षात आला नाही आणि ताटामध्ये शिजायला टाकल्यामुळे त्याचा थिकनेसपणा कमी झाला, पण एकदम स्पंच असा आपला हा ढोकळा तयार झाला होता. तर त्यानंतर भाजीसाठी मी भोपळा वगैरे बारीक चि चिरून घेतला. उन्हाळा म्हटलं की आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग भाजीला काय करावं रोज रोज हाच तोच प्रश्न असतो. मग म्हटलं चला आपण हिरवा मिरचीचा भोपळा बनवूया, थोडासा वेगळा. तर इथे लसूण, मिरची, कोथिंबीर वगैरे बारीक करून घेतली आणि नंतर मी भोपळा फोडणीला टाकून घेत आहे. तर भोपळ्यापासून अनेक पदार्थ बनतात. बऱ्याच जणांना भोपळ्याची भाजी वगैरे आवडत नाही, थालपीठ वगैरे बनवत असतो आम्ही पण आठवड्यातून एकदा वगैरे. तर म्हटलं आज चला भाजीच करावी. तर त्यानंतर हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर वगैरे बारीक केलेलं, जिरी मोहरी वगैरे तेलात टाकून छान असं परतून घेतलं आणि त्यानंतर भोपळा टाकून घेतला. म्हणजे हा पातळ भोपळा तर आम्ही खूप रेअर बनवतो, सुक्का वगैरे बनवण्यात येतो, परंतु एखाद दिवशी काहीच भाजीला वगैरे नसेल, तेच तेच भाज्या वगैरे क खाऊन कंटाळा आला तर अशा पद्धतीमध्ये भोपळ्याची भाजी करतो. तर खूप छान लागते ही पण भाजी, नाही असं नाही. तर डाळ वगैरे त्याच्यामध्ये तुरीची वगैरे टाकायची आणि नंतर कूट वगैरे टाकून शिजण्यासाठी ठेवून दिलं. तर इथे मी डाळ टाकलेली आहे तुरीची, परंतु त्याचा व्हिडिओज घ्यायला विसरली आणि नंतर कूट वगैरे टाकलं आणि छान असं हलवून घेणार आहे. तर तुरीची डाळ मी किंचितशीच वापरलेली आहे, जास्त टाकलेली नाही, ओके, थोडीशी त्याच्यामध्ये टाकून शिजून घेणार आहे. तर इथे आपला थोडासा कलर वेगळा दिसतो हिरवी मिरचीची भाजी असल्यामुळे. तर चवीला एकदम टेस्टी अशी आपली भोपळ्याची भाजी तयार होते. तर इथे भोपळा अजून शिजला नव्हता, म्हटलं एक पाच दहा मिनटं उकळून द्यावी आणि नंतर गॅस बंद करावा. तर एक पाच दहा मिनटं इथं चांगली शिजवून घेतल्यानंतर पाहू शकतात की एकदम छान अशी आपली ही भाजी भोपळ्याची तयार झालेली आहे. तर त्यानंतर म्हणा म्हटलं की आता उद्या भाजीला काय करायचं, मग त्याची तयारी आधीच करून ठेवावी लागते. तर रोज रोज भाजीला वेगळं काय करायचं म्हणून म्हटलं चला हुलगा मटकी वगैरे भिजायला टाकावं. तर नंतर मी इथे मटकी आणि हुलगा काढून घेतलं आणि ते भिजण्यासाठी टाकत आहे. तर हुलगा मटकी मी फ्रीजमध्येच ठेवत असते, जेणेकरून त्याला भुंगे वगैरे लागत नाहीत आणि लवकर खराबही होत नाहीत, मग त्याच्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवते, एकदम व्यवस्थित राहतात. तर इथे मी भाजीला हुलगा आणि मटकी टाकून घेते. आज बरीचशी कामं होती, म्हटलं चला हळूहळू आपलं थोडंसं रुटीन दाखवावं.
आणि तर हुलगा आणि मटकी मी दोन दि दोन्ही पण सोबतच भिजायला टाकत आहे. मटकी उद्या होती आणि हुलगा दोन दिवसांनी होतो. मग नंतर हुलगा आणि मटकी दोन्ही भिजायला टाकलं आणि ते उन्हामध्ये ठेवून दिलं. तर तुम्ही उन्हामध्ये ठेवतात, घरातही ठेवलं तरी चालतं. जे की गरम पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजायला टाकलं आणि घरात ठेवलं तर ते व्यवस्थित असं भिजतं. परंतु मी थंड पाण्यामध्येच भिजायला टाकणार आहे आणि उन्हामध्ये मांडणार आहे. तर इथे या पद्धतीमध्ये मी उन्हामध्ये मांडलेलं आहे. इथे चार तास पाच तास ऊन राहतं, मग ऊन कमी झालं की मी हे आतमध्ये नेतो. उन्हामुळे ते पाणी कोमट होतं आणि आपले मूग आणि मटकी हुलगा काहीही असो एकदम छान भिजले जातात. तर या पद्धतीमध्ये हे ठेवून दिलं आणि संध्याकाळी मग मी नंतर ते आतमध्ये आणून मोड आणण्यासाठी ठेवून दिलं. तर उन्हाळा म्हटलं की आपल्याला जेवताना तोंडी काहीतरी लावावं असं वाटतं. तर इथे मी ज्वारीच्या पापड्या पण भाजण्यासाठी काढलेल्या होत्या आणि नंतर म्हटलं फोडणीची कैरी तरी बनवावी. तर त्यासाठी इथे मी बारीक फोडी करून घेणार आहे आणि नंतर जिरी मोहरी वगैरे टाकून त्याला फोडणी देणार आहे. तर आपण बऱ्याच वेळा काय करतो, जिरी मोहरी वगैरे टाक न टाकता अशाच जर फोडी हळद मीठ लावून मुरण्यासाठी ठेवल्या तर कमीत कमी एक दिवस लागतो. पण जर ह्याला फोडणी दिली आणि थोडंसं तेलात परतून झाकून ठेवलं की एक पाच मिनटात त्या मुरल्यासारख्या होतात आणि एकदम टेस्टी लागतात. त्याच्यामुळं मी याला फोडणी देऊन घेणार आहे आणि ते खाण्यासाठी तयार करणार आहे. तर इथे मी कैरीच्या सगळ्या फोडी करून घेतल्या. पातेल्यामध्ये तेल टाकून जिरी मोहरी आणि हळद टाकून नंतर ते त्याच तेलामध्ये आपण ज्या कैरीच्या फोडी करून घेतलेल्या होत्या त्या टाकून देणार आहे. तर याच्यामध्ये आपण किंचितशी साखरही टाकतो, परंतु कैरी गोड होती त्याच्यामुळं मी याच्यामध्ये साखर न टाकता तशीच फोडणी दिलेली. तर हे खाली घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मिरची पावडर म्हणजेच लाल तिखट आहे ते टाकून घेणार आहे आणि झाकून ठेवणार आहे. तर बघता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही आपली कैरी तयार झालेली. एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आणि नंतर जेवताना तोंडी लावण्यासाठी घ्यायचं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.